नमस्कार मंडळी, आज मी व्हिडिओ अपलोड करत आहे दिवाळीतल्या अभ्यंग स्नानाचा. म्हणजे शिवांशला अभ्यंगस्नान उटणं वगैरे चोळलं होतं, त्याचा व्हिडिओ मी आता अपलोड करत आहे. काही कारणामुळे बरेच व्हिडिओ राहिले होते अपलोड करायचे, त्यामुळे आता अपलोड करत आहे. हे मी असं डेकोरेशन ताट वगैरे सजवून डेकोरेशन केलं आहे आणि शिवांशला उटणं लावायचं आहे आंघोळीच्या आधी, पण त्याला बिलकुल आवडत नाही उटणं लावायला. पण मी त्याला सवय लागावी त्याच्यामुळं प्रत्येक वर्षी हा उटणं लावण्याचा कार्यक्रम करूनच घेत असते पटकन मी, कारण त्याला खूप असं वाटतं की माझ्या अंगाला माती चोळती का काय होते, त्याला नकोच वाटतं ते उटणं करायचं. पण मी बळच त्याला बसवलेलं आहे, स्माईलसुद्धा करायला तयार नाही, त्याला सांगावं लागते स्माईल कर स्माईल कर म्हणून. त्यामुळे आता हे डेकोरेशन पण थोडंसं साधं केलेलं आहे. गावाकडं हे लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे माझा, तिसऱ्या दिवसाचा. तर मग बघू शकता तुम्ही, शिवांशला ताट वगैरे सजवून डेकोरेशन केलं आहे आणि त्याला ओवाळायला घेतलेला आहे मी आता. बाकीच्यांचं सगळ्यांचं उटणं लावून आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत आणि आता शिवांशला घेतला आहे मी उटणं लावायला. तर तुम्ही बघू शकता आता तोंड कसं करत आहे तो. आता उटणं लावायला तो हाताला आणि पायालाच बळजबरीने लावत आहे, पण तोंडाला तो टचसुद्धा करून देत नाही. उटणं नकोच म्हणतो. तुम्ही बघू शकता तोंड कसं वाकडं करतोय तो आणि त्याला अजिबात इच्छा नसते ते लावायचं उटणं, पण मी बळजबरीने त्याला सवय लागावी म्हणून मी बसवत आहे आणि गोड बोलून तुला हे देते ते देते करून त्याला मी कसं तरी समजून सांगितलेलं आहे आणि त्यांनी हाताला आणि पायाला लावायला तयार झालेला आहे, पण तो तोंडाला लावून घेतच नाही कसंच उटणं. त्याला खूप ओढून आणलं होतं मी उटणं लावायला चल म्हणून, पाटावर बळच बसलाय, फोटो काढायचा आहे म्हणून बस म्हणलं त्याला. तर बघू शकता तुम्ही त्याचं तोंड सारखं वाकडं असते, त्याला उटणं हे काय प्रकार आहे म्हणतो तो, मला नाही करायचा म्हणतो तो, आणि तोंडाला तर अजिबात लावून घेत नाही तो. लक्ष्मीपूजन आम्ही करून इकडं गावाकडे आलेलो आहे. लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी पाडव्याला गावाकडं आलेलो आहे आणि हा पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी भाऊबीजेच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर मी आता करून उटणं वगैरे लावायचं झाल्यावर आंघोळ वगैरे करून त्याची तयारी देत आहे करून. हे बघा, बघू शकता तुम्ही, तोंडाला त्याने टचसुद्धा करून दिलेलं नाही, अजिबात लावायचंच नाही म्हणला तो. व्हिडिओ काढायस तर कसा तर बसला होता शांत. तुम्ही बघू शकता थोडंसं लावलं आहे उटणं, लावलेलं चांगलं असतं असं म्हणतात म्हणून मी त्याला बळजबरीने बसवून लावलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून सांगा. Thank you.